नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Police Bharti I M P अपडेटमध्ये आपण बघूयात की मराठा उमेदवारांसाठी मोठी अपडेट आहे की ई डब्ल्यू एसमधून जर मराठा उमेदवारांनी फॉर्म भरला आहे तर आता कोणती गोष्ट आपल्याला करावं लागणार आहे आणि त्याची सुरुवात बीड पोलीसपासून झालेली आहे. मित्रांनो, जे काही ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला आहेत अशा सर्व विद्यार्थी मित्रांना ज्यांचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत त्यांना एक मॅसेज आलेला आहे. तो मॅसेज आपण बघणार आहोत, नेमकं काय मॅसेज आहे आणि आता मराठा समाजाच्या उमेदवारांनी नेमकं काय करायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण समजून घेणार आहोत. चला तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा तो मॅसेज होता की त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की बीड पोलीस या वेबसाईटवरील प्रेस नोटचे अवलोकन होऊन आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस ह्या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाचे उमेदवार यांनी हमीपत्र भरून देण्यासाठी दिनांक एकोणावीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे हजर राहण्याबाबत पोलीस अधीक्षक बीड. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मॅसेज हा प्रत्येकाने ज्याने ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला आहे अशा प्रत्येक उमेदवाराला आलेला आहे, भले तो मराठा समाजातील असो किंवा इतर समाजातील असो, ज्याने ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला आहे आणि ज्यांचे लागायचे चान्सेस आहेत अशा सर्वांना हा मॅसेज धाडण्यात आलेला आहे. आपला एक मित्र आहे, तो सुद्धा ई डब्ल्यू एसमधून त्याचं जवळपास सिलेक्शन निश्चित झालेलं आहे आणि तो ई डब्ल्यू एसमधून पहिला आहे, त्याची जात मराठा नाही आहे तर त्यालासुद्धा हा मेसेज आला आहे. आणि नेमकं आता हे मेसेज आला आहे तर नेमकं मराठा समाजाच्या उमेदवारांनी आणि बाकीचे सुद्धा उमेदवारांनी नेमकं काय करायचं, काय प्रोसिजर आहे, कारण अशी मॅसेज सर्वच उमेदवारांना येणार आहे. महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक घटकामध्ये अशा प्रकारची प्रोसेस ही होणार आहे. जे काही मागचं पत्र आलं होतं त्यानुसार ही प्रोसेस होत आहे आणि नेमकं आता काय करायचं आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, ज्यांचे पेपर बाकी असेल ना त्यासाठी खूप महत्त्वाची दोन पुस्तकं आपण घेऊन आलो, भाग एक आणि भाग दोन. त्याच्यामध्ये three sixty plus jumbo police भरती प्रश्नपत्रिका विश्लेषण संच हा स्पष्टीकरणासह उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये भाग एकमध्ये मिळणारे मित्रांनो सात जुलै रोजी जे काही पेपर झाले होते बावीस पेपर आणि सोबत नामांकित अकॅडमीचे सराव पेपर त्या उद्देशाने काढलेले ते मिळणार आहे. आणि भाग दोनमध्ये मिळणार आहे आपल्याला बारा ते एकवीस जुलैमध्ये झालेले पंधरा पेपर प्लस नामांकित अकॅडमीचे सराव पेपर. तर निश्चित हे पुस्तक आपण आजच खरेदी करा, कारण हे बावीस आणि पंधरा म्हणजे आतापर्यंत जे काही सदोतीस पेपर झालेले आहेत ते संपूर्ण पेपर तुम्हाला या पुस्तकाच्या माध्यमातून मिळणार आहेत. आणि पेपर पॅटर्न कसा असेल, यावर्षी कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले जात आहेत आणि ह्यामधीलच ह्या सदोतीस पेपरमधीलच पेपर तुम्हाला जसे जसे काही प्रश्न रिपीट झालेले दिसणार आहे. त्यामुळे निश्चित हे पुस्तक आपण आजच खरेदी करा आणि एक पाऊल भरतीकडे समोर टाका, वर्दीकडे समोर टाका. झटकन रिव्हिजन आणि पटकन गर्दीतून वर्दीत जाण्याचा यशमार्ग. तर बघा मित्रांनो, जी काही प्रेस नोट आली होती दिनांक बघता काल अठरा सात दोन हजार चोवीसची प्रेस नोट होती आणि त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा की मराठा समाजातील उमेदवारांनी ई डब्ल्यू एस ह्या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केला आहे असे उमेदवारांना कार्यालयात बोलून त्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ह्या प्रवर्गाऐवजी त्यांना एस ई बी सी किंवा ओ बी सी किंवा ओपन ह्या तीनपैकी एका प्रवर्गाचा फायदा अनुज्ञेय ठरतो ही बाब समजावून सांगावी व त्या उमेदवारांना सामाजिक म्हणजे एस सी बी सी किंवा ओ बी सी किंवा ओपन ह्या तीनपैकी एका प्रवर्गाची निवड करून त्याबाबतचं हमीपत्र त्यांच्याकडून प्राप्त करून घ्यावं आणि निवड केलेल्या प्रवर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी एक महिन्याची मुदत द्यावी व ते प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर त्यांना गुणवत्तेनुसार त्या प्रवर्गातून निवड द्यावी अशा सूचना दिलेल्या आहे. तर काय नेमकं आता समजा एखादा तुम्हाला क्लिअर सांगतो, म मराठा समाजाचा उमेदवार आहे आणि त्याने फॉर्म भरला ई डब्ल्यू एसमध्ये. आता काय करायचं मित्रांनो, मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधून फॉर्म चालत नाही आहे हे आपण अगोदरसुद्धा सांगितलं होतं. त्यावेळी विद्यार्थी मित्र म्हणे चालतायत, परंतु आपण जे सांगतो त्या गोष्टी ताबडतोब नाहीत, परंतु दोन महिने तीन महिने झाल्यानंतर कळतात की नाही सरांनी सांगितलं ते बरोबर होतं. आणि आता ती सुद्धा परत ही सुद्धा प्रत्येक गोष्ट आपली जी बरोबर ठरते ती आता सुद्धा ठरली. आता काय करायचं आहे, मराठा समाजाने ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला आहे, त्यांनी आता काय करायचं, एक तर त्यांना ज्यांच्याकडे ओ बी सी असेल तर ते ओ बी सी एक सर्टिफिकेट काढू शकता किंवा ए सी बी सी तर त्यांना शंभर टक्के मिळणारच आहे, त्यामुळे अडचण काही नाही. ई डब्ल्यू एसमधून नाही झालं तरी ए सी बी सी त्यांना शंभर टक्के मिळणार आहे आणि काहीच्या ओ बी सी नोंदी सापडल्या त्यांना ओ बी सीसुद्धा मिळू शकतं. तर एक तर तुम्ही ए सी बी सी काढा किंवा ओ बी सी काढा, नाहीतर तुम्हाला हे दोन्ही सर्टिफिकेट काढता आले नाही तर तुम्हाला ओपनमध्ये कन्सिडर केल्या जाईल. आणि ओपनमध्ये कन्सिडर केलं म्हणजे तुमचं वयसुद्धा मग कमी त्याच्यामध्ये असलं पाहिजे, मार्कसुद्धा जास्त असले पाहिजे, त्यावेळेस तुमची निवड यादीमध्ये निवड होईल. त्याच्यामुळे तुम्ही एक तर ओ बी सी किंवा ए सी बी सी आता काढून ठेवायचं आहे सगळ्यांनी. तुम्हाला ओ बी सी नाही भेटणार तर ए सी बी सी शंभर टक्के सर्वांनाच भेटणार, त्यामुळं काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. ए सी बी सी तुम्ही काढून ठेवा, एक महिन्याची तुम्हाला मुदत दिली जाणार आहे आणि तोपर्यंत तुम्ही आरामशीर त्या गोष्टी करू शकता. तर आता अशा प्रकारचं प्रत्येक ठिकाणी हे असं हमीपत्र लिहून घेण्यात येणार आहे. सुरुवात झालेली आहे बीडपासनं आणि बीडला एकोणावीस सातला उमेदवारांना बोलवलेलं आहे आणि फक्त त्या ठिकाणी मराठा समाजाचे उमेदवारच नाही तर सर्वच उमेदवार त्यांनी बोलवले आणि प्रत्येकाचं ज्यांचं खरोखर जे ई डब्ल्यू एसमध्ये आहे त्यांच्या कास्ट चेक केल्या जातील, त्या कास्ट जर ई डब्ल्यू एसमध्ये येत असेल त्यांना काही अडचण नाही आणि ज्यांच्या कास्ट ई डब्ल्यू एसमध्ये येत नाही त्यांना त्यांच्या स्वतःच्या कास्टचं सर्टिफिकेट मागण्यात येणार आहे आणि ते तिथे एक महिन्याच्या आत हजर करावं लागणार आहे. आणि त्याच्यानंतर तुमचे मेरिट लिस्ट आता फायनल होतील, तोपर्यंत या सर्व मेरिट लिस्ट थांबणार आहे. जिथल्या मेरिट लागल्यात त्यांचंसुद्धा अशा प्रकारचे प्रोसिजर पूर्ण होईल, नंतर फायनल मेरिट लिस्ट येणार आहे. तर अशा प्रकारचा हा मुद्दा होता, मुद्दा समजला असेल, काही अडचणी असतील तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्याच्यावर सुद्धा आपण तुमचे क्लेरिफिकेशन देऊयात. तर धन्यवाद मित्रांनो.